नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. लष्कराच्या गुप्तचर यंत्रणेत अधिकारी असल्याची बतावणी करून एका व्यावसायिकाची चार कोटी सहा लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी पर्वती पोलिसांनी पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. शुभम प्रभाळे, सुनील प्रभाळे, भाग्यश्री प्रभाळे, ओंकार प्रभाळे, प्रशांत प्रभाळे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या संदर्भात पर्वती येथील एका व्यावसायिकाने फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी व्यावसायिक एकमेकांच्या ओळखीचे आहेत. शुभम प्रभाळेने लष्कराच्या गुप्तचर यंत्रणेत अधिकारी असल्याची बतावणी करत गुप्तचर यंत्रणेकडून अडतीस कोटी रुपये मिळणार आहेत अशी बतावणी केली. ही रक्कम मिळवण्यासाठी सुरुवातीला काही शुल्क भरावे लागणार आहे असे सांगत फिर्यादीकडून वेळोवेळी चार कोटी सहा लाख सात हजार रुपये उकळले. त्याने ही रक्कम फिर्यादीकडून ऑनलाईन तसेच रोख स्वरूपात घेतली. त्यानंतर आरोपींनी त्यांना रक्कम परत न करता त्यांची फसवणूक केली. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादींनी पर्वती पोलिसात तक्रार दिली. पोलीस उपनिरीक्षक पाटील तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.